नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत. आपणासाठी मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. सेवानिवृत्तीच्या नव्या योजनेवर नवीन तोडगा, होणार शिक्कामोर्तब. या संदर्भामध्ये बातमी असून कर्मचाऱ्यांच्या पेन्शन वादावर तोडगा सापडलेला आहे. त्याचप्रमाणे केंद्र सरकारकडून नवीन प्रस्ताव तयार. बातमीचे टायटल आहे Pension scheme निवृत्ती वेतनाच्या नव्या योजनेवर महत्वपूर्ण तोडगा, मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब. जाणून घ्या सविस्तर माहिती. संदर्भाने मित्रांनो, आपण या बातमीचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन वादावर तोडगा, केंद्र सरकारकडून नवीन प्रस्ताव तयार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनल वर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला मुख्य स्पष्टीकरणाकडे वळूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता एक महत्त्वाचे आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. बातमी आहे पेन्शन संबंधी. सध्याचे निवृत्ती योजना ही बाजाराशी संबंधित असल्यामुळे कर्मचाऱ्यांना दहा टक्के योगदान द्यावे लागते, तर सरकार चौदा टक्के त्यामध्ये भर घालते. यानंतर जमा होणाऱ्या रकमेवर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते. परंतु आताची नवीन योजना कर्मचाऱ्यांना हमी देणारी आहे आणि अंतिम मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार असल्याचे सरकारने आता मान्य केले आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी आता देशभरातील कर्मचारी करत आहेत. त्यासाठी कर्मचारी संघटना सुद्धा आक्रमक झालेल्या दिसून येत आहेत. आतापर्यंत त्यावर सरकारने कर्मचाऱ्यांमध्ये एकमत झालेले नसून आता सरकारने मात्र एक नवीन प्रस्तावच तयार केला आहे. त्यानुसार आता राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन योजनेत बदल करून येणाऱ्या सरकारचे म्हणणे आहे आणि या योजनेत कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या वेतनाच्या मूळ वेतनाचे पन्नास टक्के निवृत्ती वेतन देण्यात येणार.
येणाऱ्या अर्थसंकल्पात या संदर्भात घोषणा करण्याची सरकारची तयारी सुद्धा असून सन दोन हजार चोवीस नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. नवी दिल्ली येथे कर्मचारी संघटना आणि सरकारी प्रतिनिधी यांच्यामध्ये सोमवारी प्रदीर्घ चर्चा झाली आणि त्यानंतर आगामी अर्थसंकल्पात या योजनेची घोषणा करण्याची तयारी मोदी सरकारने दर्शवली आहे. केंद्रीय अर्थ सचिव टी व्ही सोमनाथन यांच्या समितीने केंद्र सरकारने निवृत्ती वेतनासाठी स्थापन केली होती. तर सरकारने निवृत्ती वेतनासाठी स्थापन केलेल्या समितीचा अहवाल सुद्धा सरकारकडे आला आहे आणि दिलेल्या अहवालानुसार आता कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के हमी रक्कम वेतन म्हणून मिळणार आहे. सरकारने दर्शवलेल्या या योजनेची अंमलबजावणी कर्मचाऱ्यांना मान्य होणार का हे पाहणे आता महत्वाचे ठरणार आहे. कर्मचारी संघटनेने जुनीच योजना लागू करण्याची मागणी घेत धरलेली आहे, परंतु निवृत्ती वेतनाच्या नव्या योजनेवर कर्मचारी संघटनेने जर होकार दर्शविल्यास त्यांच्यावर आता याच आठवड्यात मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब होणार आहे. फक्त कर्मचाऱ्यांनी संघटनेने होकार दर्शवणे बाकी आहे आणि कर्मचाऱ्यांनी जर होकार दर्शवला नसला तर पुन्हा ही वादाच्या भोवऱ्यात सापडणार. मित्रांनो, पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये Active Education च्या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.